तर नमस्कार मित्रांनो, ह्या दोघींना आणलंय पाण्यावर. हे नंदिनी हो माग. आपला हौदच लय लांब आहे राव, कंटाळा तो गुरांना इथं आणायचा. परत आता स्टॅलिन वेल्यानंतर स्टॅलिनला पण सकाळी पाणी पाजायचं. ज्या गायांना खुराक आहे किंवा दूध देतात जास्त, त्या लवकर पाणी पितात, सकाळी पण पाणी पितात सकाळ सकाळी. चला आता ती नंदिनी इथून पळत जाते घरी, थोडं पुढं गेले ना बघा डायरेक्ट घरी जाते. चल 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 ना. आज नाही राव गेली, नाही तर रोज इथून ती गायच्या आधी घरी जाते. हा गेली गेली. इकडं परत वापस येते का इकडं. मित्रांनो आता वरच्या गोट्यात खायला ठेवून आलोय. इकडं ह्यांना खायला ठेवल्या, मागच्या गुरांना पण. हरण्याला पप्पांनी इकडं बांधले बैला पुढं, आणि हे बाकीचे गव्हाणीचे गुरं खात आहेत. ह्याच्यात नंदिनी कुठे गेली यार, तिच्या जाग्या बी नाही. कुठे गेली काय की लय फिरायला शिकली. हा इकडं गेली ती, इकडं आड बाजूला. आता काय तिला पीती काय सर बाजूला. ही ना अशी परेशान करते गुरांना ना. इथं गोट्यात काय काम आहे तिचं, तिकडे तिची आई परेशान होत नाही, कारण तिच्या आईला माहिती आहे. आणि तिची आई कसं मोकळी खाली कॅरेटमध्ये खाते ना, तिला आजूबाजू बघता येतं, गर्दी नाही, त्याच्यामुळे तिला लक्षात येतं की नंदिनी तिला त्रास देते म्हणून. पण इथं बघा गुरांचं आता ते वृंदाची मान कुठे आहे, तिला कानामुळं मागचं दिसत नाही, ती खाण्यात मग्न असते, आजूबाजूला गुरं आहेत, तर हिला तेवढं कळतच नाही. बाकी ह्या गुरांना खायला टाकलाय भुस्सा, हा सोयाबीनचा भुस्सा आहे. नंदिनी चल ये इकडं. तिचं एवढं आहे खरे बघा, आता मी इकडं आलो, आली इकडे, पण मी गोट्यातून बाहेर गेलो, गोट्यातून बाहेर येत नाही माझ्यासोबत, इथं गोट्यातच थांबते. हे बघा ती राणीपासून माझ्या मागे तिथवर आली, पण तिथून अलीकडे येत नाही. जेव्हा तिला सर्जा एका दिवस उचलून ह्या पोलच्या इकडे टाकीन ना, त्यावेळेस तिला कळन की इकडे मोठ्या जनावरात जायचं नाही म्हणून. आता तुम्हाला आपली स्टॅलिन दाखवतो बरं का. हे बघा कास चांगली बनवली, पण तिला समोर आहे ना इथं तिच्या बेंबीपाशी थोडंसं सुजलंय, तर त्याला आम्ही alpha म्हणतो, मग ते काय आहे मला पण नक्की माहीत नाही कशामुळे सुजतं वगैरे, पण पहिल्या वेळेस त्याच्या गायांना सुजतंच ते.
आणि गावरान देशी गायांना नाही बरं का, ते फक्त जर्शी गायांना तसं होतं. तर त्याचं मला पण नक्की काय माहीत नाही की काय होतं काय नाही. पण जी पण पहिली वेताची जर्शी गाय असते ना, तर तिला बेंबीपाशी सुजतंच, त्याला alpha म्हणतात, ती पहिल्या वेताच्या गाईला. बाकी कास आता ती बनवायला लागली बघा, पायापासून थोडीशी कास खाली आली. पण भरपूर वेळ आहे बरं का स्टॅलिनला. नक्की मला तारीख माहीत नाही, पप्पांना माहीत असेल, पण तिला भरपूर वेळ आहे आणखीन तरी, म्हणजे पहिल्या अंदाजावरून तरी मी सांगतो. आणि तिची हाईट वगैरे चांगली मोठी झाली बरं का. आता तिची आई हे बघा, ही तिची आई आहे, ही काळी काळी नावाची, तर तिच्यापेक्षा जास्त हाईट आहे स्टॅलिनची. स्टॅलिनचे शिंग लय भारी आले आता, समोर गेले तर असे गोल झाले तर अर्ध गोल बरोबर. तशी इतके भारी शिंग कोणाचेच नाहीत जर्शामध्ये, जर्शामध्ये बरं का. नाही तर बाकी मग वृंदाचे शिंग भारी आहेत आपल्या गावरान गायामध्ये. सीताचे, वृंदा, काबरी शिंग भारी आहेत. लालीचे पण छान आहेत, फक्त हिचे शुभश्रीचे तिच्या आईसारखेच असे बाहेर गेलेत, बाहेर सरकलेत कसं काय की. नाही तर देवशाहीचे पण वृंदासारखेच आहेत, म्हणजे तसेच झालेत. वृंदा आपल्याकडे आली ना त्यावेळेस लाली एवढी असेल, नाही तिच्यापेक्षा थोडी मोठी असेल, शुभश्री एवढी असेल वृंदा आपल्याकडे आली तेव्हा. राणी आणि बरं तर राणीचे पण तिच्या आईसारखेच शिंग आहेत. तिचे पण म्हणजे थोडी समोर पाहिजे होते, म्हणजे पाठीमागे जाऊन थोडंसं बाग घेऊन असे वरती यायला पाहिजे होते, पण जाऊ द्या, आहेत तसे आहेत. हे बघा गोणी खाते ती, काही पण खाते, काही पण खाते, त्यामुळे तिला बांधून ठेवायचंय. चल बांधायला, चल माझ्या संग बांधायला. तिला असं ओढलं ना ते येतच नाही, तिला माहिती आहे बांधायला नेतात म्हणून. असं इकडं ढकललं की तिरकी जाईल. चल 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 ना, बरं चल. तिलाच माहिती आहे, तिला तिकडं चालवलंय. हा चल तू तिकडे चल, माझ्यासोबत इकडे इकडे. नंदिनी जागेवर चल, चल जागेवर चल, चल तिकडे चल, चल चल पुढे. तिला नको वाटतंय. बरं जा इकडे. हे लागलं का? लागले यार तिला, लागलं डोक्याला थोडं. मग तिकडे पळ, तिकडे जागेवर जा ना. ए नंदिनी उठ, चल तुझ्या जागेवर चल, पहिल्या जागेवर चल. उठ ना नंदिनी, उठ चल. हिला हिच्या सकाळच्या जागेवर बांधतो. उन्हामुळं तिला तिकडं बांधलं होतं, तिच्या सकाळच्या जागेवर ऊन येतं म्हणून. थांब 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 थांब, हां दे आता आळस.
तर हा लाल कानेपेर पण चांगला वाढलाय, तोडायला आलाय. एक 5-6 दिवसांनी करायचं चालू. इथं गुरांना खायला टाकलेलं आहे चरून. गावरान गुरं चरायला गेले ना गावरान गाय, मग हिऱ्याला तिकडं राणीच्या जागा बांधलं होतं गव्हाणीत, तो कॅरेट सांडतो ना त्याच्यामुळं. आणि स्टॅलिनची जागा आज रिकामी. बहुतेक स्टॅलिन कुठे गेली काय माहिती, तिला बाजूला चरायला बांधलं वाटते का गुरामध्ये गेली काय, मला पण म्हणजे माहीत नाही आज. हिऱ्या खाना ती कुट्टी. हे सर चल, ए बैल चल, चिमान चल. चल आता बैलांना घेऊन चाललोय मी. थोडीशी मशागत करतो शेताची. आपलं ते गाजराचं शेत आहे ना, एक कोपरा राहिला तर तो कोपरा थोडासा नांगरायचा आहे, त्याच्यामुळे बैलांना घेऊन जातो. एक अर्धा पाऊण तास थोडा नांगर हाणतो. चला आता नांगर झोपून ठेवलाय, आता सुरुवात करतो मी. चिमणी चल सरजे, चिमणी सरजी सरजी हा चिमणी. चिमणी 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 चिमणी. चिम. चिमणी.
आता हा हिरवा काँग्रेस पडलेला दिसतो ना, एवढं नांगरायचं झालंय. आता आलोय साईडला. काय होतं ना, एवढं थोडंसं नांगरायला हा नांगर खराब आहे, बाद आहे. म्हणजे ह्याचा हा फाळ आहे ना, तो आणखीन तिरका पाहिजे होता, म्हणजे खाली. तर हा ह्याला काय केलेलं आहे, ह्याला दांडी बसवलेली, म्हणजे आपला साधा नांगर होता ना, तर त्यालाच दांडी बसवलेली, पण ते बसवताना माप थोडंसं चुकलं आहे. हे जरा फाळ आहे ना, हा जास्त खाली पाहिजे होता, म्हणजे नांगर बुडला असता. ह्याला कसं आहे, नांगर बुडण्यासाठी आपल्याला पूर्ण ओझं द्यावं लागते. मग पूर्ण ओझं देऊन तिथपर्यंत धरायचं म्हणलं ना, मग थकवा येतो पूर्ण ढकलत म्हटलं की. असा मोकळा नांगर स्वतःहून बुडतच नाही, म्हणजे बुडतो पण उगाच थोडासा बुडतो, चार बोटच बुडतो, जरा जास्त बुडायला पाहिजे स्वतःहून. हे बघा, असा ठेवला ना तर तो खाली फाळच नाही, त्याचा आडवाच फाळ होतो ह्या दांडीमुळं. मग त्याच्यामुळं परेशान होतं हे नांगर धरायला. चला, इथून एवढं शेत नांगरून झालं आहे, तर ते राहिलेलं शेत आहे ना, तर ते उद्या, आणि ते पण दोन टप्प्यात घेऊ, सकाळी थोडंसं आणि परत संध्याकाळी थोडंसं. असं बैल ना, मी जास्त थकतोय, कारण की नांगर व्यवस्थित नाही आपला. चला मित्रांनो, आता हिला बांधून घेतो. ए चल आता, चल जाग्या जाग्या, चला चल जागे हो. ए चल ना, आता हिला धरता येत नाही गळ्यात काय नाही. चल तिकडं, तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ, चल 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 नंदिनी. बरं, एक राऊंड मारलास ना, चल तिकडे, म्हणजे पुढं पळ. लईची येडी कारवडे. बरं थांब ना नंदिनी, ए, कुठे जायचंय तुला? चल चल जागेवर, बस बस बस, थांब. आता हे पिल्लीला तिच्या जागेवर बांधले, तिच्या आईला खायला टाकतो आता. इथं घास आणून ठेवलेला आहे ना, तर हा घास टाकून घेतो इकडे. सरक सीता, सरक मागं. एवढा घास बसून तिला. आता संध्याकाळी मी आलोय तलावावर. मी ऊसाचे दारे दिले, भैयाने मला ऊसाचे दारे द्यायला लावलं होतं. ऊसाचे दारे दिले आणि ते दिवसा द्यायचे ना, तर विसरून गेला. परत रात्री मला सांगितलं, मग मी दारे देऊन परत आलो. आपली मोटर पाण्यात आहे का बघितलं, तर हा बॅटरी चमकते ना, तर हा पाईप आपला आहे. तर ही आपली मोटर तर पाण्यात आहे, कारण की ते एक मोटर जरा पाण्याच्या वर आली, तिचा आवाज येतोय. जर ह्या मोटर पाण्याच्या वरती राहिले ना, तर फिरून फिरून गरम होतात आणि गरम होऊन जळतात. मग परत 3-4 हजार खर्च येतो तिला नीट करायला. मग त्याच्यामुळं पाण्यात मोटर असेल ना तर गरम होत नाही, म्हणून मी बघायला आलो होतो की आपली मोटर पाण्यात आहे की नाही, कारण भैयाला मी विचारलंच नव्हतं. त्याने मला उशिरा सांगितलं ना दारे बघायला, त्याच्यामुळं मला लवकर सांगितलं असतं ना तर मी लवकर मोटरकडे आलो असतो आणि दारे पण लवकर दिले असते. तर आपली मोटर तर पाण्यात आहे. चला आता जातो घरी. आता दारे वगैरे दिलेत, आता झोपायचंच काम आहे. तिकडं दोघे जण आहेत कोणतरी दारेवाले.